हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असणार. तर बघा, फायनली मी गावाकडून आलेले आहेत आणि गावाकडून आले की घरामध्ये किती पसारा ते होतो. तर झालं असं, गावाकडे गेले की म्हटलं व्हिडिओ काढन, ब्लॉग बनवन, पण अजिबातच वेळ नाही भेटला. गावाकडे गेले की एकतर खूप दिवसानंतर गावाला जात असतो आम्ही आणि गेले की पुन्हा हे ना असणार, हे ते भेटायला येतं किंवा पाहुणे पण येत असतात. आणि यावेळेस तर खूपच सारे असे पाहुणे होते, इकडे जा तिकडे जा, आणि त्यामुळे अजिबातच वेळ भेटला नाही. घरून तर मी ठरवून जात असते की मी आता ब्लॉग काढन बनवन, पण तिकडं गेलं की काही होतच नाही आणि जमतच नाही, अजिबातच जमत नाही ब्लॉग काढायला. आणि त्यानंतर मग 4-5 दिवस राहिल्याच्यानंतर फायनली मी घरी आले आणि बघू शकता भांड्यांवर एवढी धूळ साचली होती 8 दिवसामध्येच, तर खूपच अशी धूळ साचली होती. तर म्हटलं आता चला घासूनच काढावा. तर घासायला निघाले तर लक्षात आले की बाबा आज एक महिन्यानी दिवाळीच येणार आहे. म्हटलं आता घासायचे आणि पुन्हा दिवाळीपर्यंत एक महिन्यामध्ये पुन्हा खराब होईल. तर म्हटलं जे डेली यूजसाठी आहेत तर ते घासावेत आणि जे आपण जास्त वापरले जात नाही, मग जे जसं की बरण्या वगैरे असतात ते जे मोठे मोठाले डबे, तर ते म्हटलं नुसतं पुसूनच काढावे. तर आणि भांडे पण खूप असं घाण झाले होते, तसं पण घरामध्ये काही चांगलं वाटत नाही असंच ठेवलेलं. आणि दिवाळीला तर मग सगळंच काढायला लागतं. तर मग इथं चाललेलं माझं, मी पुसूनच घेत होते, बरण्या वगैरे पुसूनच घेत होते मी. बाकीचे डेली यूजसाठी जे पी आपल्याला प्लेटी वगैरे, ग्लास किंवा जे भाजीचे पातेले कढाई असतात तर ते तर मग मी घासूनच घेतले. आणि मग आभी पण गेलेला होता स्कूलला, तर 8 दिवसानंतर आभी पण स्कूलला गेला. आणि मग तो गेल्याच्या नंतर नाश्ता वगैरे झाला आणि म्हटलं चला लागलेच कामाला. तर खूप असं असतंय ते गावाकडनं आले की खूप असा कंटाळा पण येतो आणि इकडं तिकडं फिरलेलं असलं की माणसाला कंटाळा पण खूप येतो. आणि थोडीशी तब्येत पण माझी खराब झाली होती, कारण की यावेळेस बसने गेलो तर मी थोडासा व्हिडिओ काढलेला आहे, तर बसमध्ये गेलो तर थोडासा असा ब्लॉग बनवला होता, तर नक्की बघितला नसेल तर जाऊन बघा. आणि अजून थोडेसे नॉर्मल व्हिडिओ बनवले आहेत, म्हणजे असे काही नाही ब्लॉग, तर नॉर्मल असे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते मी नक्कीच चॅनलवर अपलोड करेल. तर सध्या तरी हेच करत आहे. तर मग सगळेच मी भांडी वगैरे पुसून घेतली आणि खालचे जे डबे होते तर ते डबे पण मग पुसून घेत होते, कारण की ह्या डब्यामध्ये डाळी वगैरे तेच असतात आणि मी बरणीमध्ये डाळ ठेवत असते, तर त्यामुळे हे डबे जे काही यूज होत नाही जास्त, तर त्यामुळे मग मी हे पुसूनच घेतले होते. बाकी बरण्या वगैरे बारके भांडे मग हे सगळे घासून घेतले. आता पूर्ण ब्लॉग तर टाकता येत नाही, पूर्ण ब्लॉग टाकायचं म्हटलं की 1-2 तास लागेल, तर त्यामुळे मग शॉर्टकटमध्ये मी पटपट पटपट फास्ट करून घेतले. आणि तुम्ही बघू शकता इथं मग चाललेलं होतं, डबे वगैरे पण घासून घेतले, सगळे पुसून काढले. आणि आभी असला की काही करूनच देत नाही, तर म्हटलं तो नाही आहे तोपर्यंत आवरून घ्यावा सगळं. आणि त्यानंतर मग डबे वगैरे सगळे माझे पुसून झाले.
आणि लगेच लागलंच किचन पण पुसून घेतलं होतं. तर मस्तपैकी किचन घासून घेतलं, कारण की स्वयंपाक झाला मग गॅस मी घासलाच नव्हता. म्हटलं सगळं सोबतच घासायचं. आणि मग डबा ते केलं तर तसंच होता, मग ते पण मी घासून घेतलं किचन पण व्यवस्थित. आणि लगेच लागलंच फरशी पुसून घेतली. तर छोटंसं जरी असलं की पण त्यामध्ये खूप असं व्यवस्थित करायला लागतं. छोटंसं जरी घर असलं की साफसफाई व्यवस्थित ठेवायला लागते. तर त्यामुळे राहिलंच मग मी जे शोकेस होतं त्याच्यावर पण खूप सारी धूळ बसली होती, तर मग ती पण धूळ ते पुसलं. आणि ही भांडी कपडे तर बघा नुसतं दरवाजा खोलल्याबरोबर कपडे अशी पडत होती, कारण की जाता वेळेस नुसतं कपडे कोंबून दिली होती मी, जास्त काय टाईम भेटला नव्हता, तर त्यामुळे नुसतं कपडे असे कोंबून ठेवली होती. आणि मग त्यानंतर घरी आले की पुन्हा कंटाळा पण येतो आणि त्यात कामं पण जास्त असते. आणि मग इथं घेतली कपड्यांच्या घड्या पण घालून पटपट. आणि कसं असतं माहिती आहे का, घरामध्ये पसारा जरी असला ना, पसारा पडलेला असला ना, तर असं म्हणजे अजिबात तर बसवल्या जात नाही. असं वाटतं कधी पटकन कामं उरकून घ्यायचे आणि कधी मोकळं व्हायचं. कारण की घरात जर स्वच्छता नसली तर मग कशावरच जीव लागत नाही. तरी मी तर फास्ट फास्ट घालून घेत होते. म्हटलं आभीचा पण स्कूलला जायचा टाईम होत होता, मग त्यामुळे मग इथं मी फास्ट फास्ट आवरून घेतलं. आणि फायनली बघू शकता माझं किचन वगैरे सगळं मस्त भांडी वगैरे घासून पुसून मी थोडंसं किराणा होता तो पण भरून घेतला. आणि फायनली माझं किती छान असं दिसत आहे. कपडे पण बघू शकता किती छान मस्त असे घड्या वगैरे घालून ठेवले होते. इकडं साड्या पण होत्या, साड्या काय जास्त मी नेल्या नव्हत्या गावाकडं, तर त्यामुळे मग सगळं आवरून घेतलं. आणि आभीला स्कूलला घ्यायचा टाईम पण झाला होता, तर मग पटकन मग माझं आवरून घेतलं, केस वगैरे विचरून घेतले आणि लगेच मग आभीला घ्यायला गेलेत. तर एवढ्या टायमामध्ये सकाळी खूप असं सगळं मॅनेज करणं खूप असं अवघड होतं. सकाळचा डबा वगैरे असतो, घरामध्ये सकाळचे काय कामं नसतात, तर मग असं एवढ्यात मॅनेज करणं खूप असं अवघड होतं. मग त्याला स्कूलवरून घेऊन आल्यावर तर जोराची भूक लागली होती. सकाळी नाश्ता केला होता फक्त चपाती भाजी, तर म्हटलं जा काहीतरी गरम गरम खिचडी बनवावी. तर मग इथं मी बनवत होते डाळ खिचडी. तर डाळ खिचडी मी बऱ्याच दिवसापासून बनवते, म्हणजे बऱ्याच दिवस झाले तसं बनवली नव्हती, तर म्हटलं चला आज बनवावं, गरम गरम खायला पण छान लागते. तर सगळ्यात अगोदर मी कुकर ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं आणि त्यात लगेच आलं लसूणची पेस्ट टाकली, कांदा टोमॅटो टाकलं आणि एकदम 2 हिरव्या मिरच्या टाकल्या आणि ते मस्त परतून घेतल्याच्या नंतर मग थोडंसं लाल तिखट घातलं, थोडासा कांदा मसाला घातला आणि अर्धा चमचा हळद घातली. मी हळद बिलकुलच कमी घातली होती. आणि मग त्याला पुन्हा 2 मिनटं फ्राय करून घेतला आणि राहिलेले जे डाळ तांदूळ मी धुवून टाकले होते, धुवून ते एकदम स्वच्छ त्यात टाकून घेतले आणि मस्त 2 मिनटं त्याला हलवून घेतलं. तर खूप छान होती अशी डाळ खिचडी, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि झटपट पण होती, अगदी 10 मिनटातच होती. आणि त्यानंतर हे यामध्ये मी घातलं आहेत गरम पाणी. हे गरम पाणी घातलं की मग मस्तपैकी पटकन होतं. 10 मिनटात, 10 मिनटं मोजून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
तर त्यानंतर मस्त मी 3 शिट्ट्या करून घेतल्या आणि त्यानंतर लगेच मग जेवायला बसलो की भूकच खूप लागली होती. सकाळच्या ना काम काम आवरत म्हटलं की मग खूपच भूक लागलेली होती. आणि फायनली गरम गरम खिचडी मग आभी आणि मी बसलो खायला. तर आभीने टिफिनचं त्याची भेंडी होती सकाळची, पापड होतं सोबतच आणि लिंबू पण होता. मस्तपैकी लिंब गावाकडनं आणलेले होते. मग मस्तपैकी आभीनं आणि मी एन्जॉय केलं. तर गरम गरम खिचडी खाण्याची एक मज्जाच वेगळी असते, खूप छान अशी लागते. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच थांबते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.